बैल आणलाय. धन्यवाद.
30 वर्ष तुम्ही.
30 वर्षे झालेले. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध BailBazar म्हणजे mhasa yatra, mhasa yatra आलेलो आहे मित्रांनो. आज म्हशामधील सुप्रसिद्ध BailBazar ते आपण एक्सप्लोर करू. बैल बाजारचे सर्व छोटे मोठे मालक त्यांची आपण बाईट घेऊ आणि बैल कितला दिला, काय दिला ते त्याची माहिती ना. या मार्केटमध्ये बैलांसाठी लागणाऱ्या सर्व सजावटीसाठी साहित्य तसेच शेतीसाठी लागणारे सर्व कुऱ्हाड वगैरे सर्व या मार्केटमध्ये भेटते. मित्रांनो, या मार्केटमध्ये एक सुप्रसिद्ध व्यापारी देवराम लांडेजी हे सुद्धा आले, त्यांची पण आपण बाईट घेऊ मित्रांनो. तर आपण भेटू अड्ड्यात. तर वाटलं असतं की देवराम लांडे ना किती वाटलं असतं ना? मला असेल जरा वाटलं असतं. बघू मार्केटचं आहे. नमस्कार. या बैल कितीला जायचे?
आलो खरेदी.
मित्रांनो, बैलांपासून इथं पाणी करायचं दादानी. ते बैल ते बांधलेले आहेत. नमस्कार.
हा, नमस्कार.
तुम्ही एवढ्या लांबून बैल आणले त्या म्हसा यात्रेत, काय सांगाल त्याबद्दल? एक
मला म्हशीच्या यात्रेला 16 वर्ष झाले यावर्षी.
हा.
16 वर्ष माझ्याकडं जातवंत बैल असतात आणि मीडियाच्या माध्यमातून खरं तर मला या ठिकाणी सकाळीपासून बरेचसे विचारणा आले आहे. खरं तर काल माझ्या बिरडावरती कचुरे साहेबांचं यांची भेटी झालेत आणि म्हणून मी हौशी आणि नवशी म्हणजे हौसाने बैल आम्ही कापत असतो, हौसाने बैल आम्ही पाळतो आणि त्यामुळं खरं तर याही वर्षी माझा नंबर आला आणि ही बैल माझी खरं तर 2,11,000 रुपयाला गेली. याही वर्षी माझा नंबर आला. माझ्याकडं खरं तर 10-12 जोडे होते, 25 बैल होती, सगळे खपली. शेवटचा गोरा मगाशी एक दिला. हो, तालुका कोणता हो दादा? हो, तुमचा तालुका? हा, भिवंडी तालुक्यात शेवटचा गोरा दिला.
शेवटचा दिला.
त्यांच्यानं हो.
कितीला दिला तो?
हा, 51,000.
कितीला दिला? 51,000ला.
हो.
हे कसे का हे दाखवण्यासाठी आणले आहेत का हे पण विकायचे?
नाही नाही, हे विक्रीचे, गाडीचे बैल हे विकले.
हे विकले.
हे काय आता शोम्याच नाही, हे पण शर्यतीचे बैल आहेत आणि अत्यंत त्यांचं ते गुणी पण आहेत. त्यांचे थोडेसे आपण इथं कसरत घेऊ.
राजा राजा सलामी, राजाचा सलामी, राजा सलामी, हा राजा सलामी देतो. म्हणजे अत्यंत शिकून अशी बैला परत नाही भेटणार.
चला, धन्यवाद.
आणि म्हणून मी तुमच्या चॅनलचा मी आभारी आहे. अनेकांनी चॅनलला बातम्या आल्या. काल खरं तर टीव्हीला लोकमत आयबीएनला ही बातमी झाली. प्रसिद्ध बैल विक्रेता म्हणून देवराम सखाराम लांडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यूट्यूबच्या आणि टीव्हीच्या माध्यमातून ही बैल गेली. आणि ही बैल खरं तर काय नाव, संजय पवार साहेबांनी खरं तर मुरबाड तालुक्यातील नाशिक जिल्ह्यामध्ये ते रथासाठी नेणार आहेत. आणि अशा प्रकारचं त्यांनी ही नाशिक जिल्हा दिंडोर त्या ठिकाणी 25 तारखेची यात्रा आहे.
कुठलीही बैल.
पालखीचा मान महाराष्ट्राचा नाशिक जिल्ह्याचा तो संजय पवार साहेब घेणार आहेत. त्यांना बैल दिली.
चल बाबा नमस्कार. सर्व तुमची दावण आहे का? ही सर्व दावण तुमचीच आहे? दावण तुमचीच आहे का सर्व? कितीला जाय जोडी द्यायचे का एक एक द्यायचे, कसं काय? जोडी द्यायचे. कोणती? हे खिल्लार पाहू शकता मित्रांनो, जोडी द्यायचे. कितीला द्यायचे? 80,000ला. दोन्ही एकत्र यायचे म्हणजे फोडून नाही द्यायचे. ओके चालेल. ही दुसरी दावण आहे आणि खरेदी झाले वाटतंय. हा नमस्कार. कोणता गाव?
प्रवीण सांगा.
गाव कोणता? सरळगाव. काय घेतला का विकायचे? तो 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 विकलाय का घेतलाय? विकलाय. हे जोडी द्यायचे, ही जोडी द्यायचे सगळे. तो कितीला दिला?
50,000.
ही जोडी कशी काय द्यायची, कितीला काय? 50,000. आता काय सांगू त्या जत्रेबद्दल, म्हणजे मानाची जत्रा म्हणून पाहिल्या ते
मानाची जत्रा आहे. नवसाला पाव.
नवसाला पावते. महाराष्ट्रात सुप्रसिद्ध बाजार म्हणजे म्हसाची यात्रा, बैल बाजार.
BailBazar.
चालेल. मध्ये घोडी सुद्धा सुंदर अशी घोडी आहे. आता विकायची का? कितीला? 40,000ला. ठिकाणांची इथे खरेदी चालू आहे. बंधू बैलाचे मालक रुपेश शेटुमने. आता झाली का खरेदी?
खरेदी नाही चालू आहे.
चालू आहे. सायत्रातील टॉपचे खिलार जात म्हणजे इकडे पाहू शकतो खूप असा बाजार आहे. देवराम लांडे यांची दावण.
खिलार बैल बांधलेले आहेत, त्यांचे इथे मालक नाही कोण. इकडे इकडे खूप मोठे दावण आहे. दोन खिलार बैल आहेत. दादांशी आपण. दादा नमस्कार.
हे गड्या इकडे.
आहे ना?
याला 51 आलाय.
किती दिलाय काय?
51,000ला. दिला नाही, द्यायचं नाही मला.
द्यायचे. मित्रांनो पाहू शकता, सुंदर असा बैल 51,000 दादा म्हणतात द्यायचे. गिरायका काय आलती का? गिरायका वगैरे काय?
आली ती.
गिरायक कितीला मागतात?
51 माझं.
मग दिला नाही, मग गिरायक 51ला मागतात तर
छकड्याला पडतो तुला.
आमचा काय नाही, अकाउंटला मागतो तुम्ही दिलं नाही आम्हाला ते
चिकड्याला पलतो.
नाही, मला द्यायचं नाही.
द्यायचे नाही.
द्यायचे नाही,
नाही.
द्यायचं नाही.
तुम्ही दाखवून नाही ठेवता आणलं इथे.
परवडत नाही द्यायला मला.
परवडत नाही. तुम्हाला कितीला द्यायचे मग?
माझं म्हणणं आहे का 55 56 बैल इकडे मला.
55-56ला बस मित्रांनो दादांना द्यायचे, पण मागणी 51,000ला येतात. दादा ह्यो कितीला यायचे?
काचा?
तो पण तेवढाच.
तो पण तेवढाच, तो पण
तुमचं गाव कोणतं?
तयार जुन्नर तालुका.
जुन्नर तालुका.
गरीब आहेत.
पाड्डा म्हणजे म्हशी पण आहेत बाजारात आलेले. दादा दिली काय म्हस?
हा दिली.
कितीला दिली?
त्यांची एक दोन तीन दिल्या तेव्हा हो.
हो, तिन्ही
काय रे बाबा, आणलं तसंच दिलं ना, काय रेकॉर्ड बिकॉर्ड करायची.
दादान दिल्या. नमस्कार, किती दिली पाड्डा सगळी?
हा नमस्कार. ही पाट्या जातो नाहीत बाबा.
रातवान कितीला दिली?
या दिल्या तीन दिल्या आम्ही 90,000 रुपयाला, 95,000.
95 दिला. दादा आता बघायला तर एक मानाची यात्रा म्हशी जत्रा पाहिली जाते, जत्रेविषयी काय सांगाल तुम्ही?
हा ते काय सांगायचं बाबा, mhasa म्हणून आम्ही आणल्या यात्रे करतात, दरवर्षी येताव त्या सालानी येताव.
हा,
आम्ही शिंदीपारची माणसं आहेत, सरळगाव बोरगाव हो भादाण्याजवळचा.
सरळगाव शिंदेपाड्यावरून एवढं लांबून तुम्ही इथे आले.
हा येथून दर साल येतो आम्ही.
दर साला किती वर्ष आले तुम्ही इथे येता?
हा, इथं आम्ही बऱ्याच वर्षापासून, लहानपणापासून मी धंदा करतो, तो येतो.
लहानपणापासून तुम्ही येतो इथे.
हो.
आता खामलिंगेश्वर यात्रा म्हणजे म्हशीची यात्रा.
म्हशाची यात्रा,
आता mhasa यात्रा म्हणजे सुप्रसिद्ध BailBazar म्हणजे mhasa यात्रेमध्ये असतो.
म्हशाची यात्रा एक नंबर महाराष्ट्राची यात्रा आहे आपली म्हशाची.
पाहू शकता मुरबाड तालुक्यात mhasa यात्रा, मुरबाड तालुक्याचं नाव पण याच्यात यायला आहे.
हा आम्ही शिंदीपारची माणसं आहेत. कुठली? हो, खानपा शिंदीपार.
मुरबाड. पाहू शकता मित्रांनो, मुरबाडचे दादा आहेत. हा धन्यवाद. मग चला हल्लीवाले.
लिया खरेदी कितीला घेतला? नाही घेतला. तर पाहू शकता वासराची खरेदी आली. आता कितीला घेतला दिला हो? हा, 35ला दिला. मित्रांनो पाहू शकता. कोणता गाव कोणता? सरपंचवाडी. मित्रांनो बघा 35ला दिला. या बाबांनी 35,000 घेतलाय.
आम्हाला तरी काला फिरायला लावतोय.
तर बैलांसाठी लागणे कासरे, सर्व सजवण्यासाठी लागणे साहित्य पण इथे उपलब्ध आहे.
ते बाग आहेत काय केले ना, आता एक बंडल राहिलं.
हा, एक आदात वासरू आहेत. हा नमस्कार, कितीला यायचे वासरू? वासरू कितीला यायचे? 15ला द्यायचे नाही हो,
ते आपला नाही.
15ला द्यायचे. तुम्ही कुठले?
मोठी इगतपुरी, मोठी इगतपुरी.
इगतपुरी. मित्रांनो पाहू शकता इगतपुरी म्हणून लांब आलेत. आता यात्रेबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगले, छान आहे.
हा, मानाची यात्रा म्हणून बघायला जाते mhasa यात्रा, सुप्रसिद्ध BailBazar. पण तुम्ही या BailBazar किती बैला विकले आतापर्यंत?
आता हा आम्ही आता दोन दिले मगाशी.
दोन दिले. एकूण किती बैल आणले तुम्ही?
तीनच होते.
भरपूर होती. चालेल मित्रांनो, पाहू शकता दादांनी भरपूर बैल विकली. दादांचा एक बैल राहिलाय, तो पण लवकरात लवकर संपेल. धन्यवाद दादा. सेम टू सेम नंदी बैलासारखा बैल आहे, सेम टू सेम नंदी बैल. अहो नमस्कार, कुठले गाव कोणता? कसं आहे, कितीला यायचे? हा दिला, कितीला दिला? मित्रांनो पाहू शकता 32,000 दिला दादांनी. खरेदी झालेली खूप जल्लोषात चालू आहे खरेदी. मित्रांनो बैल दिसायला आले, पाहू शकता तुम्ही. दावण अशी.
करून चालले घरी ते. गरम करायला घेतलंय. हा, कितीला यायचे? कितीला जायचे? 45ला. किती केलेले आहेत दोन. आता कितीला घेतलं? कितीला घेतलं? दोन्ही जोडी. कुठलं गाव? बेलेला. आता हे तुम्ही त्या बेलेच्या बाजारात नेणार का कशासाठी? शेतीला. पाहू शकता मित्रांनो, शेतीला खिल्लार जातीचे सुंदर अशी बैल आहेत.
ऑफरला लागले, ऑफर चालीत 14. बोल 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 बोल. ताना तानाला हलवले मिळलं तर मिळलं, चार पाचशे ताना तानाला हलवले.
गावठी जातीला दोन्ही बैल आले गावठी. यायचे बैल. तर आपण बैलांना लागणारे सर्व साहित्य इथे आहे उपलब्ध. तर इकडे BailBazar भरलेला आहे.
तरी व्यवहार करा तयार आहेत ते, असं आहे त्यांचं म्हणणं.
हा, बैलात काही काय किती किमतीला द्यायचेत? मला विचारू. हा, कितीला बैल द्यायचे हो?
30,000.
किती दाती आहे?
झालाय पुरा.
पुरा आलाय. काय गिऱ्हाईक वगैरे येतात का नाही?
येतात ना, 7-8 झाली.
7-8. तू ते काय किमतीला मागतात?
22.
तुम्हाला ठीक 30ला यायचे.
हा, करू 1500 इकडे.
1500 कमी करू.
हा.
तर मित्रांनो, पाहू शकतो गावठी आपली दोन बैल आहेत. तर दादा म्हणतात 30ला द्यायचे. काही कोणती जनावर आणल्यात? हा, किती विकली आतापर्यंत?
10-15.
तुम्ही कोणत्या गावावरून आलो? जिल्हा जुन्नर.
आम्ही जुन्नर.
कसा बैला पायी आणली का टेम्पो वगैरे?
टेम्पोन आणले.
टेम्पोने आणले. अजूनपर्यंत किती वासरं म्हणजे तुमच्याकडे आहेत विकायची बाकी?
आता आमच्याकडे 4 आहेत अजून.
हा पण तुमचाच आहे का?
हा, हे बरं माझंच आहे.
हा कितीला यायचे? हा
तो त्याचे 18,000 आहे.
तर पाचशे तर 18,000 यायचे दादांचा बैल. चालेल, नमस्कार दादा. झाली का खरेदी? दादा, खरेदी झाली?
हा, झाली.
कितीला घेतला?
घेतला 13,000ला.
13,000ला. मित्रांनो, पाचशे दादाने 13,000ला वासरू घेतलाय. दादा, कोणता गाव तुमचा?
बदलापूर कानोर.
बदलावर कानोल. आता हे कसा छकड्याला हाकलणार का घरी?
छकड्याला.
छकड्याला हाकलणार. तुमच्याकडे ऑलरेडी दुसरा बैल आहे का?
दोन बैल आहेत आमच्याकडे.
ओके, चालेल. अशी दाते. दादा नमस्कार, कोणती जात आहे बैलाची?
बैल ही जात कोणती आहे?
दात.
कोणती कोणती जाती आहे जात? कितीला जायचे बैल?
40.
40,000. गिरायक वगैरे काही आलती का नव्हती? काय गिरायक आहे? कितीला मागतात? 30,000ला. तुम्हाला 40लाच द्यायचे. तर मित्रांनो, थोडेफार होऊ शकतात कमी, तरी कमी किती फार?
थोडंफार होतील कमी. 2-3 हजार.
चालेल चालेल, धन्यवाद. तर आपण खरेदी झालेली आहे बैलाची. विकण्यासाठी भरपूर आणले जातात. ते इकडे आहेत. बाबा, दिला का वासरू? कितला दिला? हा, 25ला दिला ना हा. तुम्हाला दादाने 25ला वासरू दिला. ते बादशाह बी म्हणतात तर मग येतात. ती जागा जिथे बैल टाइम झाला, त्यामुळे जनावर सर्व बांधाय गेले.
ते लक्की एक फोटो काढ ना माझा.
सुप्रसिद्ध देखना बैल बघितलं तर अड्ड्यात हा बैल आहे. खूप चिकना. तिकडे मालक बसलेत. हे मालक आहेत बैलाचे व मालकांशी आता थोडं संप मग सजवण्यात मोरपीस लावून सर्व दादानी.
पहिला नंबर येतो.
हा.
आपण इकडे कॅमेरा मारू शकताय.